बातमी शहापुरातून. शहापूर बस आगाराची दयनीय अवस्था समोर आली आहे. जागोजागी खड्ड्यांचं आणि घाणीचं साम्राज्य आहे. प्रवाशांच्या सुखसुविधांकडे प्रशासन सर्रास दुर्लक्ष करत असल्याचं दिसतंय. Thane जिल्ह्यातील आदिवासी तालुका म्हणून ओळख असलेल्या शहापूर तालुक्यातील बस आगार सध्या समस्यांचं आगार बनलंय. 200हून अधिक गावखेड्यांना एकमेव असं शहापूर आगार बस स्थानक उपलब्ध असतं. या ठिकाणी जागोजागी घाणीचं आणि खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. आगारात प्रवाशांना उभं राहण्यासाठी एकमेव पत्र्याच्या शेडची व्यवस्था आहे. तर बसेसचं छत देखील गळत असल्यानं प्रवासी नाराजी व्यक्त करताय. शौचालयांमधून येणाऱ्या घाणेरड्या वासामुळे प्रवासी हैराण झालेत.
आणि मी वारंवार ST मॅनेजरकडे वेणीला तोंडी तक्रार पण केलेली आहे आणि एक दोन वेळा मी लेखी तक्रार पण दिलेली आहे, कुठलाही निवारण मिळत नाही. पण ग्रामीण भाग असल्यामुळे नाशिकवरून येणारी गाडी ठाणा असू द्या, शिर्डी जाणारी असू द्या, या ठाणा नाशिक ते ठाणा जाणारी असू द्या, ठाणा नाशिक शिर्डी असू द्या, येवला असू द्या, कुठली डेपोची गाडी जरी असली, रावेर असू द्या, या गाड्या शहापूर डेपोमध्ये संध्याकाळी आम्हाला येतच नाही आहे. ST शहापूरला भिवंडी जाणारी महिला वर्ग, इतर प्रवासी असतात, त्यांनाही खोळंबा होत असतो.
आता तुम्ही स्वतः बघितलं की बस डेपो कशा अवस्थेत आहे. गेल्या 8 वर्षापासून बस डेपो मंजूर झाला आहे. आता खरं तर एवढ्याला तो बस डेपो पूर्ण होऊन लोकार्पण सोहळा व्हायला पाहिजे होता. बसच्या खड्ड्यामध्ये बघा, नक्की रस्ता खड्ड्यामध्ये, ते खड्डा रस्त्यामध्ये अशी अवस्था आहे. गळक्या बस, लोकांना छत्र्या ओपन करून बसमध्ये बसायला लागतं आणि आमच्या लोकांना चांगल्या बस उपलब्ध करून द्याव्या, अन्यथा आमच्याकडेही पर्याय आहेत.